हॅलो, हाय, नमस्ते एव्हरीवन. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर welcome back to my channel. आज मी खूपच महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे आणि हा विषय इतका महत्त्वाचा आहे की बऱ्याच मला महिला आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, सबस्क्रायबर्स मला DM करतात, व्हॉट्सअप करतात आणि त्यांचं एकच म्हणणं असतं की मी खूप कमी खाते, कधी कधी तर मी खातच नाही, नाश्ता स्किप करते किंवा कधी कधी जेवण स्किप करते, तरी देखील माझं वजन कमी होत नाहीये, माझी चरबी काही कमी होत नाहीये. तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिल्यांदा मला हेच तुम्हाला सांगायचंय की वजन कमी करणं म्हणजे उपाशी राहणं नाही, तर योग्य वेळी योग्य आहार घेणं, योग्य अन्न खाणं हे महत्त्वाचं आहे. म्हणजे वजन कमी करताना आपल्याला असं वाटतं, आता मला एक जण माझी मैत्रीण आहे, सबस्क्रायबर फ्रेंड आहे, त्यांनी मला विचारलं की मॅडम मी खूप कमी खाते, मी फारसं काही खात नाही, खूप कमी खाते, तरी देखील माझं वजन काही कमी होत नाही, माझी चरबी काही कमी होत नाही. तर मला त्या माझ्या फ्रेंडला, माझ्या सबस्क्रायबर फ्रेंडला हेच सांगायचं आहे, कारण तुमचं खाणं चुकीचं आहे, कमी नाही. मी नेहमी तुम्हाला हे सांगत असते की कमी खाणं हे पर्याय नाहीये, this is not a solution. तुम्हाला कमी खायचं नाहीये, योग्य वेळी योग्य अन्न खायचं आहे. म्हणूनच आजचा मी हा स्पेशल व्हिडिओ माझ्या त्या सगळ्या फ्रेंड्ससाठी बनवलाय ज्यांना हा प्रश्न पडतो की मी कमी खाते, खूप जास्त खात नाही, तरी सुद्धा माझं वजन काही कमी होत नाहीये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इतका महत्त्वाचा पॉइंट तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्यामध्ये तुम्ही 3 वेळचं खाऊन वजन कमी करू शकणार आहात. ते वजन कसं कमी करायचं आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ नेमके कोणते ते 3 पदार्थ तुम्हाला घ्यायचेत जेणेकरून तुम्ही 3 वेळचं खाऊन देखील तुमचं वजन कमी करू शकता, तुमच्या पोटाची चरबी कमी करू शकता आणि नॅचरली हेल्दी पद्धतीने ना खूप जास्त हार्ड डाएट करायची गरज आहे, ना खूप जास्त हेवी वर्कआउट करायची गरज आहे, ना जिममध्ये जाऊन खूप जास्त घाम गाळायची गरज आहे. फक्त हे 3 पदार्थ तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ घ्यायचेत आणि तुम्ही तुमचं नॅचरली अगदी हेल्दी वेने तुमचं वजन कमी करू शकणार आहात. चला तर मग व्हिडिओला अजिबात उशीर न करता आजचा व्हिडिओ आपण लगेचच सुरुवात करूयात. त्याआधी मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ नक्की कुठून पाहत आहात, मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. तर फ्रेंड्स, सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे 3 वेळचंच खाणं का पुरेसं आहे? सतत थोडं थोडं खाल्लं की इन्सुलिन वाढतं आणि फॅट जळत नाही. पण 3 वेळचं नीट आणि नेमकंच हेल्दी अन्न जर तुम्ही घेतलं तर बाकीच्या राहिलेल्या वेळेमध्ये शरीर फॅट बर्निंगची प्रोसेस सुरू ठेवतं, आपल्या शरीरामधली जी चरबी आहे ती शरीर जाळायला सुरुवात करतं. त्यामुळे तुम्हाला बेनिफिट होतो फॅट लॉस करण्यासाठी आणि तुमचं वजन देखील अजिबात वाढणार नाही. आता यामुळे काय होतं तर शरीर स्टोर्ड फॅट जी असते ती वापरायला सुरुवात करतं, म्हणजे ती चरबी खायला सुरुवात करतं. आता मी तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ 3 वेळी तुम्हाला नेमके कोणते पदार्थ घ्यायचे, काय खायचंय हे पुढे व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात कुठेही स्किप करू नका. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचं आन्सर देखील तुम्हाला नक्कीच करेन. चला तर मग सगळ्यात पहिलं म्हणजे सकाळी काय खायचं जेणेकरून फॅट बर्न स्टार्ट होईल. तर सकाळचा सगळ्यात महत्त्वाचा पहिला पदार्थ मी बऱ्याच याच्यामध्ये तुम्हाला सांगत असते, तो असतो प्रोटीन. तर सकाळी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर प्रोटीन. सकाळी प्रोटीन खाल्लं तर दिवसभर तुम्हाला भूक जास्त लागत नाही, भूक तुमची कंट्रोलमध्ये राहते. यामध्ये तुम्ही काय खाऊ शकता तर तुम्ही अंडी खाऊ शकता, पनीर खाऊ शकता, 2 उकडलेली अंडी खावा, पिवळा भाग काढून टाका, किंवा तुम्ही इथे पनीरची भुर्जी खाऊ शकता, डाळीचा चिला खाऊ शकता. हे सगळे प्रोटीनयुक्त सोर्सेस आहेत नाश्त्यासाठी अगदी बेस्ट. बेसनाचा चिला जरी खाल्ला तरी देखील चालणार आहे. ग्रीक योगर्ट खावा, पण घरगुती बनवलेलं असावं, मार्केटमध्ये रेडीमेड मिळतं ते काहीही तुम्हाला खायचं नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला टाळायचं काय आहे तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या बनवायचा कंटाळा येतो म्हणून पटकन चहा बनवला, बिस्किट त्याच्यासोबत खाल्लं तर अजिबात असं करायचं नाही. हे जर तुम्ही केलं तर तुमचं वजन कमी होणार नाही. त्यामुळे मी ज्या गोष्टी तुम्हाला 3 सांगत आहे त्याच तुम्हाला तुमच्या आहारामध्ये घ्यायच्या. हे झालं आपलं सकाळचं. आता पाहूयात दुपारी काय खायचं. दुपारी काय खायचं बेली फॅट कंट्रोल करण्यासाठी. तर दुपारचा एक पदार्थ आहे तो म्हणजे फायबर. फायबर पोट साफ ठेवते आणि बेली फॅट वाढू देत नाही. सकाळचा पदार्थ झाला प्रोटीन, दुपारचा आपला हा पदार्थ आहे तो म्हणजे फायबर. तर इथे तुम्हाला दुपारच्या वेळी प्लेट मेथड वापरायची आहे. प्लेट मेथडमध्ये काय काय गोष्टी असाव्यात तर तुम्हाला खूप जास्त वेट लूज करायचे, तुमचं वेट ऑलरेडी खूप जास्त आहे तर तुम्ही डायरेक्ट लगेचच लो कॅलरीमध्ये जायचं नाही. तुम्ही काय करू शकता, तुम्ही 2 या साईजच्या, एकदम या साईजच्या फुलका साईजच्या 2 भाकऱ्या खाणार आहात. ज्वारीची भाकरी खावा, बाजरीची खावा, नाचणीची खावा, सत्तूची खावा किंवा मक्के दी रोटी आपण म्हणतो त्याची सुद्धा मक्याची देखील तुम्ही भाकरी खाऊ शकता. या व्यतिरिक्त याच्यासोबत तुम्हाला भाजी घ्यायची एक बाउल भरून, कोणती पण भाजी तुमच्या घरात बनते ती, त्यासोबत एक वाटी डाळ, तुरीची असू दे, मुगाची असू दे, कोणतीही डाळ असू दे, एक वाटी डाळ, एक वाटी भरून सॅलड, काकडी, गाजर, टोमॅटो जे काही तुम्हाला हवं ते, आणि त्याच्यासोबत तुम्ही सॅलड घेऊ शकता किंवा कोशिंबीर देखील घेऊ शकता. भात खायचा असेल तर आठवड्यातून फक्त 2च वेळ तुम्ही भात खाणार आहात, ते पण एक छोटी छोटी वाटी भरून. त्या व्यतिरिक्त जास्तीचा भात बिलकुल खायचा नाहीये. आठवड्यातून फक्त 2दा, ते पण दुपारच्या वेळी, रात्रीच्या वेळी नाही. दुपारच्या जेवणामध्ये एक वाटी तुम्ही भात खाऊ शकता आठवड्यातून 2दा. तर अशा पद्धतीची तुमची दुपारची प्लेट असली पाहिजे. झालं तर मग सकाळ झाली, दुपार झाली, आता राहिली फक्त रात्र. तर रात्रीच्या वेळी काय खायचं? रात्रीचा एक पदार्थ तो म्हणजे लाईट फूड. आता रात्रीच्या वेळी आपल्याला अन्न हलकं घ्यायचंय आणि अगदी पचायला सोपं असेल अशा पद्धतीचं अन्न आपण खाणार आहोत. जड अन्न खाणं आपण टाळणार आहे. जड बिलकुल आपल्याला काहीच खायचं नाहीये. चपाती, भात किंवा ज्याच्यामध्ये खूप जास्त कॅलरीज असतील अशा गोष्टी आपल्याला टाळायच्यात रात्रीच्या वेळी, कारण रात्रीच्या वेळी जड अन्न म्हणजे फॅट स्टोअर करणं. रात्रीच्या वेळीचं जे आपण खातो त्याच्यामुळेच आपल्या शरीरामध्ये म्हणजे आपल्या बेली फॅट जे वाढण्याचं कारण आहे ते म्हणजे रात्रीचं जेवणच आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी जर तुम्ही जितकं हलकं अन्न खाल आणि जितकं लवकर जेवण कराल तितकं तुमच्या बेली फॅट कमी करायला तुम्हाला खूप जास्त हेल्प होते, खूप जास्त मदत होते. तर मग रात्रीच्या वेळी काय खायचं? तर तुम्ही इथे एक भाकरी मीडियम साईजची आणि त्याच्यासोबत भाजी, बस इतकं तुम्ही खाऊ शकता. भाकरीच खायची, चपाती भात काही खायचं नाही. भाकरी खावा, कारण भाकरीमध्ये फायबर भरपूर असतं, जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं. त्यामुळे तुम्हाला खूप वेळासाठी पोट भरलेलं राहणार आहे. बिलकुल तुम्हाला नाईट क्रेविंग जी आपली लेट नाईट क्रेविंग असते ती होणार नाही. यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही सूप घेऊ शकता. सूपमध्ये व्हेजिटेबल सूप घ्या किंवा कोणतंही सूप घ्या, वेगवेगळ्या भाज्यांचं कोणतंही घरगुती बनवलेलं सूप तुम्ही इथे घेऊ शकता. 300 ml पर्यंत सूप तुम्ही एका वेळी खाऊ शकता. नेक्स्ट म्हणजे आपलं शेवटचं ते म्हणजे पनीर किंवा टोफूचं सॅलड. पनीर तुम्हाला इथे 100 ग्रॅम वापरायचंय, टोफू देखील 100 ग्रॅम वापरायचं, त्याच्यापेक्षा जास्त नाही. सॅलडमध्ये ज्या गोष्टी तुम्हाला मिळतील तुमच्या जवळ अवेलेबल असतील त्या ॲड करा आणि मस्तपैकी एक मीडियम साईजचा बाउल भरून त्याचं सॅलड तयार करा आणि ते रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही घ्या. रात्रीच्या वेळी टाळायचं काय? तर भात, तळलेले पदार्थ, गोड पदार्थ, मिठाई वगैरे, ज्यूस, कोल्ड्रिंक्स या सगळ्या गोष्टी रात्री तुम्हाला अवॉइड करायच्यात. उन्हाळा सुरू हो किंवा कोणतेही गरमीचे दिवस चालू हो, तुम्हाला कसल्याही पद्धतीचं कोल्ड्रिंक घ्यायचं नाही. कोल्ड्रिंक घेणं तुम्हाला संपूर्ण बंद करायचंय, तरच तुम्हाला वेट लॉसला हेल्प होणार आहे. नॅचरली जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर साखर तुमच्या आहारातून तुम्हाला वर्ज्य करावी लागेल, रद्द करावी लागेल, तरच तुमचं वेट लॉस होणार आहे. आता नेक्स्ट म्हणजे 3 वेळचं खाऊन देखील वजन का वाढतं? म्हणजे हे सगळं तुम्ही 3 टाइम फॉलो करताय तरी देखील तुमचं वजन कमी होत नाही, असं केव्हा होणार आहे? जर तुम्ही या खालील चुका करत असाल तर. त्याच्यामधली सगळ्यात पहिली चूक म्हणजे पोर्शन मोठं. जर तुम्ही सांगितलंय त्याच्यापेक्षा जास्त खाल तर तुमचं वजन कमी होणार नाही.
या व्यतिरिक्त जास्त साखर तुम्ही खात असाल, चहा बंद केलेला नाहीये, साखरेचे पदार्थ खाताय तरी देखील तुमचं वजन कमी होणार नाही, वजन वाढणार आहे. नंतर काय, उशिरा जेवण. रात्री जर तुम्ही खूप 10 वाजता, 11 वाजता, 9 नंतर खूप उशिरा जेवत असाल तरी देखील तुमची फॅट साठत राहणार आहे, फॅट कमी होणार नाही. त्यामुळे वजन कमी झालं हे तुमच्या लक्षात देखील येणार नाही. कारण रात्री जर तुम्ही लेट खाल तर तुमच्या पोटाभोवती चरबी साठून राहते, कारण रात्री आपण लगेचच झोपतो आणि आपले कोणतेही ॲक्टिव्हिटी आपली बॉडी करत नाही, त्यामुळे फॅट स्टोअर होते आणि वजन देखील वाढतं. शेवटची चूक जर तुम्ही करत असाल ती म्हणजे झोप तुमची व्यवस्थित नसेल आणि स्ट्रेस जर तुम्ही घेत असाल, झोप आणि स्ट्रेस या दोन गोष्टी देखील वजन कमी करण्यासाठी खूप जास्त मोठा रोल प्ले करतात. त्यामुळे झोप व्यवस्थित पाहिजे 7 ते 8 तासांची. यासोबतच स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाहीये. स्ट्रेस घेतला तर कोर्टिसोल नावाचा हॉर्मोन जो आहे आपल्या बॉडीमध्ये तो ॲक्टिव्ह होतो आणि जो भूक वाढवतो. त्याच्यामुळे तुम्हाला एक्स्ट्राची क्रेविंग्ज होतात, गोड खाण्याची इच्छा होते किंवा तिखट खूप खाण्याची इच्छा होते आणि याच्यामुळे आपल्याकडून लेट नाईट स्नॅकिंग केलं जातं, एक्स्ट्राचं खाल्लं जातं. त्यामुळे या चारही चुका जर तुम्ही केल्या नाहीत तर तुमचं वजन नक्की कमी होईल. पण जर फ्रेंड्स हा 3 वेळचा फॉर्म्युला तुम्ही अगदी व्यवस्थित आहे तसा फॉलो केला, सांगितलं तसा सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर तुम्हाला 8 ते 10 दिवसातच फरक जाणवायला सुरुवात होणार आहे. कारण हा फॉर्म्युला खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. हा 3 वेळचा फॉर्म्युला तुम्हाला अगदी व्यवस्थित फॉलो करायचा आहे आणि 8 ते 10 दिवसामध्ये तुमच्या शरीरामध्ये आतून बाहेरून झालेला चेंज तुम्ही पाहणार आहात. या व्यतिरिक्त एका महिन्यामध्ये तुम्ही तुमचं 3 ते 4 किलो वजन अगदी नॅचरली घरचा आहार खाऊन काही जास्त मेहनत न घेता कमी करू शकणार आहात. नेक्स्ट म्हणजे 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्ही तुमचं आरामात 8 ते 10 किलो वजन कमी करू शकता, हे जर तुम्ही व्यवस्थित आहे असं फॉलो केलं तर. आणि नेक्स्ट शेवटचं म्हणजे तुमचं पोट, पोटाची चरबी आणि कमरेचा भाग देखील कमी होणार आहे. म्हणजे फॅट बर्न देखील तुमच्या पोटाची चरबी आणि तुमच्या कमरेची चरबी कमी होणार आहे जर तुम्ही हे व्यवस्थित फॉलो केलं तर. म्हणूनच फ्रेंड्स, डाएट म्हणजे उपाशी राहणं नाही, डाएट म्हणजे स्मार्ट खाणं आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. जर तुम्ही अशा पद्धतीचा संपूर्ण आहार फॉलो केला, दिवसभराचं हे रुटीन फॉलो केलं तर तुम्हाला बाकीचं एक्स्ट्राचं हेवी किंवा जड काहीच करण्याची अजिबात गरज पडणार नाही. थोडासा अर्धा तासाचा वॉक तुमच्या शारीरिक हालचालीसाठी तुम्ही करू शकता. डेली सकाळ संध्याकाळ करा किंवा एक टाइम जेव्हा तुम्हाला कधी वेळ मिळेल 30 मिनिटं काढा आणि थोडासा शरीराला हलकं करण्यासाठी थोडासा वॉक नक्की घ्या, ज्याला आपण ब्रिस्क वॉक म्हणू शकतो, फास्ट फास्ट चालणं. तर ते जर ठेवलं तर अजून तुम्हाला जास्त एनर्जेटिक फील होईल.
आणि फ्रेंड, जर तुम्हाला हा 3 वेळचा फॉर्म्युला आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि तुमच्या घरातल्या सगळ्या लेडीज सोबत हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. यासोबत जर तुम्हाला 7 डेज डाएट प्लानची PDF हवी असेल तर कमेंटमध्ये 3 मील्स असं लिहा, मी तुम्हाला PDF send करेन. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच हेल्थ रिलेटेड पॉझिटिव्हिटी कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग आता पुन्हा भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा आणि फिट राहा.